पावसाळ्यात मिळणाऱ्या भाज्या आता सुरू झालेल्या आहेत. पावसाळा तर आपल्याकडे आधीच सुरू झालेला आहे लवकरच. तर आपल्याला ही भारंगची भाजी पण मला इथे मिळालेली आहे. ही भाजी ना डोंगरामध्ये मिळते आणि भाजी पावसाळ्यातच मिळते ही भारंगची भाजी. तर ही भारंगची भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यात मिळणारी भारंगची भाजी बनवणार आहोत. हे पाहता मी हे वाल घेतलेले आहेत. आता हे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहे. आपल्याला वाल हे भाजून घ्यायचे आहेत. आपल्या या भारंगच्या भाजीमध्ये ना हे वाल ना मस्त लागतात. आता हे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपले वाल इथे चांगले असे भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे चांगले ना उकडून घेणार आहोत आपण. आता मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे भाजलेले वाल, मीठ टाकल्याने कसं हे वाल शिजताना ना ते मीठ या वालांना लागतं, म्हणजे भाजीमध्ये ना अळणी नाही लागत, त्याच्यामुळे हे वाल उकडताना ना मीठ टाकायचं. आता हे चांगले असे शिजवून घेणार आहोत आपण. ही पाहता मी ही भारंगची भाजी घेतलेली आहे. भारंगची भाजी ना ही पहा, ही अशी या प्रकारे असते, ही भाई अशी. आणि ही भाजी ना पावसाळ्यातच केली जाते, पावसाळ्यात येते ही भाजी. ही भाजी इतर ठिकाणी जास्त नाही मिळत, अशी डोंगर ठिकाणीच मिळते. रानभाजी आहे ही आणि या भाजीची चव ना खूप छान लागते, मस्त चविष्ट, चवदार आणि त्या सोबत पौष्टिक पण असते ही भाजी. ही भाजी पावसाळ्यातच येते. तर आपण आधी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याआधी हे पहा, ही फक्त आपल्याला ना ह्या भारंगची पानं घ्यायची. हे बाहेर देठ असतं ना ते नाही घ्यायचं. तर आपण आधी ही निवडून घेणार आहोत. हे पहा, मी आता ही सर्व पानं काढून घेते. आता आता मी सर्व पाला काढून घेतलेला आहे आणि आता मी हा धुवून घेणार आहे आधी. हे पहा, आता मी पाणी ना गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला भारंगची भाजी ना वाफवून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी इथे चाळण ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला हा पाला ठेवायचा आहे, कारण भारंगची भाजी ना अशी डायरेक्ट नाही करता येत, ती आधी चांगली वाफवून घ्यायला लागते. तुम्ही असं न करता तुम्ही अशी पाण्यामध्ये शिजवून घेतली ना तर एक 5-6 मिनिट शिजवून घ्यायची असते. तर मी ही अशी वाफवून घेते. पाणी चांगलं उकळलेलं आहे आपलं, त्यावर झाकण ठेवून आपण एक 5-6 मिनिट ठेवणार आहोत. ते 5-6 मिनिट झालेली आहे, तुम्ही बघू शकता ही भाजी ना वाफून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही चाळण काढून घेणार आहोत. ही पहा, तुम्ही बघू शकता आपल्याकडे ही भारंगची भाजी होती किती आणि वाफवल्यानंतर किती कमी झालेली आहे. आता ही गरमच आहे, तर आपण थोडी थंड झाली ना की बारीक चिरून घेणार आहोत. हे पहा, आता मी भाजी चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता शिजली ना भाजी पाल्याची किती कमीच होते. तर आपल्याला यासाठी कांदा जास्त घ्यायचा आहे. तर टोपात तेल टाकलेलं आहे, तर त्यामध्ये आपण राई टाकणार आहोत. आता यामध्ये जिरं टाकायचं आहे. त्यानंतर एक 2 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पालेभाजी असते ना तर कांदा थोडा जास्तच घ्यायचा. आपल्याला कांदा चांगला असा परतवून घ्यायचा आहे. हा पहा, आपला आता कांदा ना शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. त्यानंतर हिंग, हळद. आपण यामध्ये मिरची नाही टाकलेली कारण आपण भाजलेले वाल टाकणार आहोत, त्यामुळे आपण यामध्ये घरगुती मसाला टाकणार आहोत. तुम्हाला जर हवी असेल तर एक हात मिरची टाकलीत ना तरी चालेल. आता यामध्ये मी अर्धा चमचा आपला घरगुती मसाला टाकते.
लाल तिखट टाकलं तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक 2-3 मिनिट परतवणार आहोत. वास मस्त सुटलेला आहे. आता आपण यामध्ये हे पहा, आपण हे वाल उकडून घेतलेले ते टाकणार आहोत. भारंगच्या भाजीमध्ये ना असे भाजलेले वाल टाकलेत ना तर भाजी मस्तच लागते. भाकरी, चपाती, भात कशासोबत पण मस्त लागते. कारण ही भाजी कशी आपण वर्षातून एक दोनदाच खातो, कारण ही भाजी पावसाळ्यात मिळते. भारंगची भाजी ना खरोखर खूप छान लागते, पौष्टिक पण असते. एक 3-4 मिनिट आपण ठेवणार आहोत. 3-4 मिनिट झालेली आहेत. आपण झाकण ठेवून थोडी शिजवून घेतली ही भाजी. आपले वाल पण हे शिजलेले आहेत, पण एक 3-4 मिनिट आपण आणखीन थोडा वेळ शिजवून घेतलेली आहे. आता आपण भारंग चिरून घेतलेली आहे ती यामध्ये टाकणार आहोत. आपण हे भाजलेले वाल उकडताना पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता ह्या भाजीमध्ये मीठ थोडं कमी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपली भारंग पण शिजलेली आहे, पण आपल्याला आणखीन एक 5 मिनिटं तरी वाफवून घ्यायची आहे ही भाजी. झाकण ठेवून एक 5 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. एक 5 मिनिट झालेले आहेत. आपल्या भाजीला ना वास मस्त सुटलेला आहे. आता आपण यामध्ये ना ओलं खोबरं टाकणार आहोत. पालेभाजीमध्ये ना ओलं खोबरंच टाकायचं, त्याच्यामुळे चव मस्त येते. मिक्स करून घेऊया आणि आणखीन एक 2-3 मिनिट आपण ठेवणार आहोत, कारण आपण आत्ताच ओलं खोबरं टाकलेलं आहे. तर एक 2-3 मिनिट ठेवणार आहोत.
ते 3-4 मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपली भारंगची भाजी इथे तयार झालेली आहे. वास तर मस्त सुटलेला. ही आपली चवदार पौष्टिक अशी भारंगची भाजी इथे मस्त तयार झालेली आहे. ही भाजी ना भाकरी, चपाती, भातासोबत कशासोबत पण मस्त लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.